नमस्कार, आपण पाहत आहे सहारा समाचार. शिवसेनेचे अमरावती उपजिल्हा प्रमुख नरेंद्र पडोळे यांनी ग्राम येसुर्णा येथे गेल्या तीन दिवसापासून अन्नत्याग उपोषणाला सुरुवात केलेली होती. कालपासून जिल्ह्यातील व तालुक्यातील पदाधिकारी यांनी यांच्या उपोषण स्थळाला भेट दिली. अशातच अचलपूर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांनी त्या उपोषणास्थळ स्थळाला भेट देऊन त्यांच्या मागण्या जाणून घेतल्या आणि त्या संदर्भात त्यांना आश्वासन दिले. आज पडोळे यांच्या उपोषणस्थळी अचलपूर तहसीलचे तहसीलदार संजय गरकल तसेच महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभागाचे कार्यकारी अभियंता पाटील साहेब व वीज वितरण कार्यालयाचे कार्यकारी अभियंता चौधरी साहेब यांनी उपोषणस्थळाला भेट दिली आणि त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण करण्याचं आश्वासन दिलं. अशातच संजय गरकल तहसीलदार यांनी दहा दिवसाच्या आत प्रत्येक विभागातील अधिकाऱ्यांची बैठक घेऊन या उपोषणासंदर्भात ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण करण्याचं आश्वासन दिलं व याचवेळी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख श्याम देशमुख यांनी नरेंद्र पडोळे यांची समजूत काढली आणि नरेंद्र पडोळे यांनी आज उपोषण मागे घेतला. यावेळी सं तहसीलदार संजय गरकल याच्या हाताने पाणी पिऊन उपोषण सोडण्यात आले. यावेळी त्यांच्यासोबत शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख नरेंद्र पडोळे सोबतच शिवसेनेचे जिल्हाप्रमुख श्याम देशमुख तसेच नितीन हटवार, उमेश घुरडे, डॉक्टर निर्मळ व सरपंच असदपूर येथील सरपंच मुंदाने, माजी पंचायत समिती सदस्य मुन्ना शर्मा व असंख्य कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. बघूया सहारा समाचारचा पुढील आढावा.
साहेब, जे प्रश्न नरेंद्रभाऊ पडोळे यांनी मांडलेले होते आणि महत्त्वाचा विषय म्हणजे महावितरण कंपनीचा जे मेंटेनन्सच्या संदर्भात त्यांनी जे ठेके दिले होते, त्या संदर्भात मोठा भ्रष्टाचार झाला. या संदर्भात त्यांनी उपोषण मांडण्याचा महत्त्वाचा विषय तो मुद्दा होता आणि त्या संदर्भात त्यांना आश्वासन दिले का संबंधित लोकांवर कारवाई केली जाईल.
आज या ठिकाणी नरेंद्रभाऊ पडोळे यांनी जे काही तीन दिवसापासून उपोषण चालू केलं होतं त्या उपोषणाची सांगता झालेली आहे. यामध्ये आपण जो म्हणताय की महावितरणचा जो मुद्दा होता, तो स्वतः कार्यकारी अभियंता महावितरण चौधरी साहेब या ठिकाणी हजर आहेत आणि त्यांनी त्या मुद्द्यांचं निराकरण केलेलं आहे. त्यांना जी काही माहिती अपेक्षित होती या अन्नत्याग आंदोलनाच्या निमित्ताने ती सर्व माहिती त्यांनी देऊ केलेली आहे, देणार आहेत. आणि त्यांनी मेंटेनन्सचा जो मुद्दा केला होता त्या मेंटेनन्सच्या मुद्द्याच्या बाबतीत देखील चौधरी साहेबांनी त्यांना आश्वस्त केलेलं आहे. या व्यतिरिक्त जे काही मुद्दे होते त्या सगळ्याच मुद्द्याच्या संबंधित संबंधित अधिकाऱ्यांनी त्यांना आश्वस्त केलेलं आहे आणि त्या माध्यमातून आजचं हे उपोषण जे आहे ते सुटलेलं आहे.
साहेब, तलाठी महत्वाचे म्हणजे ज्या मुख्यालय हजर असायला पाहिजे ते घरून कारभार चालवतात असं त्यांच्यावर एक आरोप होता. त्या संदर्भात आपण काय करणार?
त्या संदर्भात देखील आपण सूचना दिलेल्या आहेत आणि कुठल्याही नागरिकांना कुठलाही त्रास होणार नाही याबाबतची दक्षता घेण्याच्या बाबतीत सूचना दिलेल्या आहेत.
विकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी पाठिंबा दिलेला होता. त्या संदर्भात जिल्हा प्रमुख म्हणून आपण सर्वांनी इथं आले आणि उपोषण आता मागे घेतला, कशा पद्धतीने मागे घेतला या संदर्भात आपण काय सांगाल?
गेल्या तीन दिवसापासून आमचे उपजिल्हा प्रमुख आदरणीय नरेंद्रभाऊ पडोळे यांनी शेतकऱ्यांच्या व सामान्य जनतेच्या काही मुद्द्यावर उपोषण सुरू केलेलं होतं. आम्ही गेल्या तीन दिवसापासून अधिकाऱ्यांच्या संपर्कात होतोच, कारण अतिशय महत्त्वाचे मुद्दे त्यांनी उपस्थित केलेले होते. त्या मुद्द्यांचं निराकरण होणं अपेक्षित होतं आणि म्हणून या विभागाचे तहसीलदार माननीय गरकल साहेब यांच्याशी मी संपर्क साधला आणि त्यांना सांगितलं की संबंधित जेवढ्या काही त्यांच्या समस्या आहेत त्या समस्याच्या संबंधित असलेले सर्व अधिकारी आणि ते अधिकारी म्हणजे कार्यकारी अभियंत्याच्या लेवलचे ते सर्व आपण हजर ठेवले पाहिजे आणि ते हजर ठेवून आपण नरेंद्रभाऊ पडोळे यांची भेट घेऊन त्यांच्या समस्याचं निराकरण केलं पाहिजे. त्यांनी आज सकाळपासून सर्व अधिकाऱ्यांशी संपर्क साधला, त्या सर्व अधिकाऱ्यांना इथे उपस्थित ठेवलं आणि त्यांच्या विभाग ज्या ज्या विभागाच्या ज्या ज्या समस्या होत्या त्या समस्या काही समस्यांचं त्यांनी लेखी आश्वासन आम्हाला दिलेलं आहे आणि येत्या दहा दिवसात तहसीलदार साहेबांनी त्यांच्या दालनात सर्व संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांची बैठक लावलेली आहे. त्या बैठकीला स्वतः नरेंद्रभाऊ पडोळे आणि आम्ही शिवसेनेचे पदाधिकारी हजर राहणार आहोत आणि त्यांच्या स माध्यमातून सर्व समस्या आम्ही सोडून घेऊ. आणि म्हणून मी सुद्धा नरेंद्र भाऊंना विनंती केली की आपलं उपोषण आपण आता मागं घेतलं पाहिजे आणि संबंधित अधिकाऱ्याकडून ज्या काही समस्या आहेत त्याचं निराकरण करून त्या सोडवल्या पाहिजे. आणि त्यांनी सुद्धा माझ्या विनंतीला मान दिला आणि आज त्यांच्या उपोषणाची सांगता झाली.
जर भाऊ येणाऱ्या काळात समजा सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सुटले नाही तर येणाऱ्या काहीच महिन्यानंतर विधानसभा आहे आणि त्यावेळेस जनता जी आहे, जनता जो न्यायालय आहे, या न्यायालयामध्ये खरं उत्तर जर पाहिलं आपण तर जनताच देऊ शकते.
प्रश्नच नाही,
तर आपण लोकांना त्रास निर्माण नाही व्हावा, लोकांच्या समस्या निर्माण नाही व्हावं यासाठी नरेंद्र भाऊंना अजून पुन्हा उपोषणाचा पाऊल उचलावा लागेल का?
मला असं वाटत नाही, कारण अधिकाऱ्यांनी ज्या प्रकारे आम्हाला आश्वासित केलं त्यांच्यावर विश्वास ठेवून आम्ही या ज्या समस्या आहेत त्या सोडवण्याचा प्रयत्न करू. आम्ही शिवसैनिक आहोत आणि शिवसैनिकाला उपजत गुण असतात तर आपल्या समस्या कशा सोडून घ्यायच्या. आम्ही अतिशय शांततेनं हे आमरण उपोषण करून त्या समस्या सोडवण्याचं आश्वासन त्यांच्याकडून घेतलेलं आहे. वास्तविक पाहता हे सर्व काम लोकप्रतिनिधीचं असते. या विभागातल्या सर्व जेवढे लोकप्रतिनिधी आहेत त्यांचं हे काम आहे. परंतु शिवसेना वीस टक्के राजकारण आणि ऐंशी टक्के समाजकारण करते आणि त्या माध्यमातून आमचा पदाधिकारी नरेंद्रभाऊ पडोळे कुठल्याही लोकप्रतिनिधी या पदावर नसताना समस्याचं निराकरण करण्यासाठी उपोषणाला बसला, त्याच्यामुळे त्यांचं अभिनंदन आहे. परंतु जर या समस्या सोडल्या नाहीत तर त्याच्याविषयी त्याच्या विरोधात आम्ही अधिकाऱ्यांच्या दालनात सुद्धा आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. ते आम्हाला सांगायची गरज नाही, कारण ते आमच्यात उपजत आहे. आम्ही ते करून दाखवू आणि लोकांच्या समस्या सोडून दाखवू. फक्त आता जनतेचा भाग असा आहे की आपण जे लोक समस्या सोडतात त्यांच्या पाठीशी आपण उभं राहिलं पाहिजे. नाही तर सातत्यानं जे लोकप्रतिनिधी आपण निवडून देतो ते एक वेळा निवडून येतात आणि मग त्यांचं पाच वर्ष तोंड दिसत नाही. अशा लोकांच्या पाठीमागं न उभं राहता शिवसेनेशी भक्कम आपण पाठीमागं उभं राहा, एवढी मी विनंती करतो.
भाऊ, एक शेवटचा प्रश्न, असदपूर, निंबारी आणि आपला येसुर्णा हा जो गावातला जो पट्टा याला दोन मतदारसंघ आहे, एक दर्यापूर मतदारसंघ आणि एक अचलपूर मतदारसंघ. मागील वीस वर्षापासून अचलपूर मतदारसंघात अपक्ष उमेदवार म्हणून बच्चू भाऊ आहे आणि येणाऱ्या विधानसभेसाठी सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार दर्यापूर मतदारसंघ हा उबाठा शिवसेनेला जाऊ शकते. त्या माध्यमातून जर तुमचा आमदार झाला तर त्यावेळी सुद्धा नागरिकांना असेच समस्या निर्माण होतील का?
निश्चित निश्चितच नाही, कारण शिवसेनेचा आमदार ज्यावेळेस होतो तो तळागाळातला व्यक्ती असतो, आमचा शिवसैनिक असतो आणि त्याला जनतेचे प्रश्न सोडवण्याचा तळमळ असते आणि त्या तळमळीच्या माध्यमातून जर तो एखाद्या वेळेस आमदार झाला तर मला असं वाटते हा प्रश्न या जनतेला पडणार नाही आणि त्यांच्या समस्याचं निराकरण त्याच्या जागेवरच होईल. राहिला प्रश्न तर या मतदारसंघाचा आमदार शिवसेनेचा होईल का, ते आमचा वरिष्ठ निर्माण निर्णय घेतील. परंतु आमची वरिष्ठांकडे मागणी आहे की अचलपूर मतदारसंघ आणि दर्यापूर मतदारसंघ हा शिवसेनेकडे असावा, जेणेकरून शिवसेनेचा आमदार होईल आणि तळागाळातल्या लोकांकडे प्रश्न निर्माण होणार नाही, त्यांचे प्रश्न सुटतील.
मागच्या वेळेस अचलपूर मतदारसंघामध्ये उबाठा शिवसेनेच्या वतीने नरेंद्र फिसके यांच्यावर विश्वास दाखवण्यात आला होता, सुनीता फिसके सॉरी, पण त्यांचा काही एवढा खास त्यांना मतं मिळालेली नाही आणि त्यांचा जो रुतबा होता, जो दबाव पडला पाहिजे होता विधानसभेत, तसं त्या मत मतांच्या माध्यमातून समोर आलेला नाही. तुम्ही जरी मागणी केली पण उबाठा शिवसेनेला यावेळेस किती प्रतिसाद मिळणार हे जनताच्या वर आहे, पण यावर तुमचं म्हणणं काय राहणार?
प्रत्येक निवडणुकीचा वेगळा वेगळा निर्णय असतो, लोकांच्या मनात वेगळे वेगळे वातावरण असते.
आज शिवसेनेचं, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचं अतिशय चांगलं वातावरण महाराष्ट्रामध्ये आहे. त्यामुळे मागच्या निवडणुकीमध्ये काय झालं याकडे लक्ष न देता अतिशय जोमाने आमचा कार्यकर्ता काम करतो आहे. त्याच्यामुळे यावेळेस आम्हाला निश्चित यश मिळेल ही अपेक्षा आहे आणि त्या अपेक्षेनुसारच आमचं काम चालू आहे.
नरेंद्र भाऊ, तुम्ही ज्या उपोषणाच्या मुद्द्यावर घेऊन बसलेले होते, भ्रष्टाचाराचा महत्त्वाचा विषय होता आणि भ्रष्टाचार म्हटलं की एम एस सी बीमध्ये जे मेंटेनन्सचे कामं झाले होते त्या संदर्भात आपण आक्रोश दाखवला होता आणि वेळोवेळी आपण पत्र दिले होते, माहितीच्या अधिकारात तुम्हाला ते पत्र मिळाले नाही, त्या संदर्भात आपण उपोषणाला बसले. आता एम एस सी बीचे कार्यकारी अभियंता इथं आलेले होते, त्या संदर्भात त्यांनी काय आश्वासन दिलं आणि तुमची समाधान झालं काय, हे नेमकं विषय महत्त्वाचा आहे.
मी दिलेल्या निवेदनावर सर्वच अधिकारी इथे येऊन गेले.